इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं गावभागातील अग्निशमन केंद्राच्या मुख्य चौकात अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी प्रामुख्यानं अग्निशमन सेवा सप्ताहाचं महत्त्व विशद करून विविध साहित्याची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. मुंबईतील गोदीत 14 एप्रिल 1944ला जहाजाचा स्फोट होऊन आग लागली होती. या आगीवर नियंत्रण मिळवताना अग्निशमन दलाच्या 66 जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. वीरमरण आलेल्या या जवानांच्या स्मरणार्थ सर्वत्र अग्निशमन सेवा सप्ताह साजरा केला जातो. इचलकरंजी महापालिकेच्या गावभागातील अग्निशमन केंद्राच्या वतीनंही या सेवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांना मानवंदना देत श्रद्धांजली वाहण्यात आली. अग्निशमन दलाचे आपत्ती व्यवस्थापन पथकातील संजय कांबळे, अग्निशमन दल केंद्र अधिकारी सौरभ साळुंखे यांनी सेवा सप्ताहाचं महत्त्व विशद केलं. तसंच आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण विषयक कार्यप्रणालीबाबत माहिती देऊन त्याची प्रात्यक्षिकही सादर केली. त्यामध्ये प्रामुख्यानं आग, आगीचे प्रकार आणि आगीचा ट्रायंगल याविषयी माहिती देऊन आग प्रतिबंधक उपकरणं, विविध अत्यावश्यक यांत्रिक सामुग्री, fire extinguisher ball, cutter machine, fire bullet, अग्निरोधक सूटची माहिती, घरगुती गॅस वापरासंबंधी सूचना आणि घ्यायची खबरदारी याबाबत मार्गदर्शन केलं. यानंतर स्टेशन रोड अग्निशमन दल आणि गावभाग अग्निशमन दलाच्या वतीनं मुख्य मार्गावरून संचलन करत वीर जवानांना मानवंदना देण्यात आली. या अग्निशमन सेवा सप्ताहात अग्निशमन दलाकडील जवान, वाहन चालक आणि कर्मचारी सहभागी झाले होते.